डोंबिवली शहरातील सत्तावीस रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी जवळपास तीनशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली होती. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता उद्या लागण्याची शक्यता आहे. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर आज सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते या सत्तावीस रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन आज करण्यात आलंय. काही ठिकाणी प्रत्यक्ष कामात सुरुवात देखील करण्यात आली. डोंबिवली पश्चिमेकडील श्रीधर चौक परिसरातील रिंग रोडला जोडणाऱ्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात सरकारकडून झपाट्याने विकास कामं सुरू केली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी चारशे खासदार लोकसभेवर निवडून पाठवायचे आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मताधिक्यांनी विजयी करा असं आवाहन उपस्थित नागरिकांना केलं.
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या माध्यमातून डबल इंजिनचं सरकार महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार सुद्धा सर्व ठिकाणी विकासात्मक कामाला गती देण्याचं काम केलं जातं. त्यामुळे डोंबिवली मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला माहीत आहे, गेल्या काही दिवसापासून आपण या रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये काँक्रिटीकरणातून झाले पाहिजेत यासाठी प्रयत्न करतो आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे सुद्धा या सर्व मतदारसंघांमधले लोकसभा मतदारसंघ कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा त्यांनी विकासात्मक कामासाठी दिलेला आहे. डोंबिवली मतदारसंघामध्ये सुद्धा आता एम एम आर डीच्या माध्यमातून जवळजवळ तीनशे पस्तीस कोटी रुपयाचा निधी हा देण्याचं काम केलं गेलेलं आहे. पर्यटनाच्या माध्यमातून पंधरा कोटी रुपये, त्याचबरोबर नगर विकास खात्याच्या माध्यमातून सुद्धा तीस कोटी रुपये, असा वेगवेगळ्या माध्यमातून दलित वस्ती असतील अशा वेगवेगळ्या कामातून पाचशे अकरा कोटी रुपयापेक्षा जास्त निधी हा या भागांमध्ये मंजूर करून नव्याने विकासाला एक चालना देण्याचं काम या मतदारसंघामध्ये सुरू झालं आहे. आज विकास म्हात्रे असतील, कविताताई असतील यांच्या प्रभागांमध्ये या कामांना सुरुवात झालेली आहे. या सर्व भागातील रस्ते हे येणाऱ्या काळामध्ये काँक्रिटीकरणातून होणार आहेत. शहरातील प्रत्येक रस्ता काँक्रिटीकरणातून झाला पाहिजे अशी शहरातील प्रत्येकाची मागणी होती. त्यामुळे त्या दिशेने पावलं ही या शहरातील असणारे सर्व लोकप्रतिनिधी करतायत. पुन्हा एकदा आम्हाला चारशे पार एन डी एचे खासदार निवडून आणायचे आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या मतदारसंघातून विक्रमी मतदानातून निवडून द्यायचं आहे. धन्यवाद.